नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनार आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आपण ह्याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकला होता तो होता कोकणामध्ये पावसामध्ये येणारी एका रानभाजीबद्दल. त्या रानभाजीचं नाव आहे फागलं किंवा कंटोळी किंवा करतुळी. बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी त्या भाजीला ओळखलं जातं. आता भाजी गोळा करायचा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवला तर म्हणालो की एक सुंदर अशी आगळीवेगळी रेसिपी जी मम्मी दरवर्षी बनवते, ह्या रेसिपीचाही आपण व्हिडिओ तुमच्यासाठी आणला पाहिजे. तर आज आपण जी फागलं गोळा केलेली आहेत ना, त्याची एक रेसिपी बनवणार आहोत आणि ती वेगळी आहे, थोडी आंबट गोड तिखट अशी ही रेसिपी आहे. तर चला पटकन किचनकडे वळूया आणि नेमकं बघूया मम्मी त्या फागलांसोबत काय बनवणार आहे. तर मित्रांनो, ही बघा, ही आहेत फागलं जी आपण काल आपल्या बागेतनं काढली. मस्त ताजी आणि हिरवीगार अशी फागलं ही आहेत. आणि ह्याचं मम्मी आज आपण काय भरलेलं बनवणार आहोत ना, भरलेली कंटोळी किंवा भरलेली फागलं.
भरलेली, हां, कारल्यांसाठी
तर अगोदर फागलं घेतल्यानंतर त्याला आतून ना त्याच्या बिया काढायला लागतात. तर ते कशा प्रकारे काढायला लागतात ते मम्मी आता दाखवते. तर बघा, त्याला चीर पाडायची, त्याला पूर्ण दोन तुकडे करायचे नाही आहेत, एक चीर पाडायची आणि त्याच्या आतलं बिया आहेत ना ते सगळे काढायचे. बघा, अशा प्रकारच्या बिया त्याच्या आतमध्ये असतात. हे सगळं आपल्याला काढून घ्यायचे आहे. ही असते फागलं. ह्याला इंग्लिशमध्ये ना स्पाइन गार्ड असं पण म्हणतात.
कंटोळ.
कंटोळ, बरोबर. इंग्लिशमध्ये कंटोळ नाही, इंग्लिशमध्ये स्पाइन गार्ड म्हणतात.
हे बघ, नंतर बिया काढल्यानंतर पूर्ण असं करून
हां, फक्त चीर पाडायची ना त्याला, म्हणजे उघडलं पाहिजे त्याच्या आतमध्ये आपल्याला सारण भरण्यासाठी.
वांगी भरतो, वांगी भरतो तसं.
वांगी भरतो तशी.
हे बघ,
हां, ओके. पण त्याच्या आतलं अजून जे आहे ते सगळं काढायचं आहे आपल्याला ना.
पूर्ण
ओके. तर आता हे बघा, हे मम्मीने ऑलरेडी त्याच्या आतलं सगळं बिया जे आहेत ना त्या काढून घेतलेल्या आहेत.
उघडून दाखव.
असं स्वच्छ असं आतून ते दिसतंय. ओके. तर आता ह्या कंटोळी किंवा फागलं ही करून झालेली आहेत, एवढी आता उरलेली आहेत. तर हे सगळं झाल्यानंतर आपण किचनच्या गॅसकडे वळूया आणि आजची रेसिपी नेमकी काय आहे ना ती बघूया.
कडूपणा जाण्यासाठी.
ओके. तर आता आपली फागलं जी आहे ना ती चिरून झालेली आहेत. तर ती पूर्णपणे त्याचे 4 पीस करायचे नाही आहेत आपल्याला, आपल्याला फक्त ते चिरून घ्यायचे आहेत प्लस साईनमध्ये. आणि ती फागलं घेतल्यानंतर आपण जेव्हा साफ केल्यानंतर ना ती गरम पाणी, उकळत्या पाण्यात मीठ टाकायचं आहे आणि ती फागलं त्याच्यामध्ये साधारण किती वेळ मम्मी?
नाही, फक्त मिनिटभर, फक्त.
अच्छा, एक दोन मिनटं फक्त त्याचा कडूपणा थोडं कमी होण्यासाठी ना, पण फागल्याचा कडूपणा कमी होण्यासाठी आपण त्याला उकडून घेतो.
हां, बियांचं झालं, बंद केलं.
ओके.
म्हणून हे पाणी,
तर इकडे ना ॲक्च्युली आज मला जायचं आहे मुंबईला, त्यामुळे थोडी जेवणाची घाई चालू आहे. तर मोना मावशीने ऑलरेडी कांदा टमाटर जे आहे ना जो लागत आहे तो परतून घेतलेला आहे, पण मम्मी एक्झॅक्टली आपल्याला आता सांगणार की त्याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे. ओके मम्मी सांग.
थोडं लसूण ठेचून, 2 कांदे आणि 2 टोमॅटो आणि कोथिंबीर.
ओके ओके. अच्छा, तर हे आपण तेलामध्ये फ्राय करून ऑलरेडी घेतलेलं आहे.
हां, म्हणजे मऊ पडायसाठी आतमध्ये भरायला बरं पडतं म्हणून.
ओके, म्हणजे पूर्णपणे त्याला असं ब्राऊन करून नाही घ्यायचं आहे, थोडंसं फक्त मऊ पडेपुरती.
नाही नाही नाही, मऊ पडेल. हां, आणि आता ह्याच्यामध्ये आता हा आपला नेहमीचा मालवणी मसाला,
ओके, आणि आता आपण त्याच्यामध्ये आता मसाले घालणार आहोत. मालवणी मसाला नाही, बरोबर, वाटप.
मालवणी कांदा खोबरं, हां, वाटप,
ओके, कांदा खोबऱ्याचा वाटप आपण त्याच्यात टाकलंय.
नंतर चिंच गूळ.
अच्छा,
नळाखाली जरा ती मला गरम गरम कसं, हे चिंच आपण ती पण नंतर कमी जास्ती घालायची असली तर घालू शकतो, अगोदर थोडीच घालते.
चिंचेचं पाणी घालतो आपण.
हां, कोळ कोळ म्हणतात त्याला.
अच्छा, आणि या बाजूला आता मोना मावशीनी फागले जे आहेत ना त्याच्यामध्ये थंड पाणी,
हे हळूहळू काढ, दाबू नकोस, कुस्कर वरची
तर या बाजूला आता मोना मावशीने फागलं जी आपण पाण्यामध्ये 1 मिनटं उकळून घेतली ती आता थंड पाण्यातनं एकदा काढली आणि ती काढून घेते. आता काय ना ती फागलं आता खूप जास्त नरम झाली असणार, त्यामुळे अलगद हाताने ती काढून आपल्याला ठेवायची आहे. ओके मम्मी, चिंच आपण घातली, वाटप आपण घातलं, थोडं गूळ आपण घालणार आहोत.
शेंगदाण्याचा कूट,
अच्छा, आणि शेंगदाण्याचं कूट, एकदम शेंगदाण्याचं कूट आपण त्याच्यामध्ये आता घालणार आहोत. ओके
बस. आता मी भरायला घेते.
ओके, मसाला, मालवणी मसाला लागणार. ओके, आणि आपला हा चिरंजीवचा मालवणी मसाला आपण वापरतोय.
2 चमचे मालवणी.
तर हे आपण आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे आपण टाकायचं. बाकी याच्यामध्ये बाकी कुठला गरम मसाला वगैरे वापरत नाही आपण, धणे जिरं पावडर, धणे पावडर हे.
काय मालवणी मसाल्यात सगळं असतं.
अच्छा ओके, तर ह्याचा आता तो बॅटर तयार करून घेणार.
आतलं
तर काय ना, आज ॲक्च्युली माझी आता थोड्या वेळामध्ये ट्रेन आहे, मी चाललो आहे मुंबईला, त्यामुळे किचनमध्ये पूर्ण म्हणजे असं झालेलं आहे की पटकन जेवण बनवायचं आहे, मला द्यायचं आहे आणि मग मी निघणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा आणि लाईट, सोमवार असल्यामुळे लाईट पण नाही आहे, त्यामुळे थोडी घाई आहे.
आणि लाईट पण.
आणि मम्मी विसरून गेली की आपल्याला रेसिपीचा व्हिडिओ करायचा होता, त्यामुळे अर्ध्या अधिक गोष्टी हे तिने ऑलरेडी करायला सुरू केल्या होत्या. पण तरीही ही रेसिपी ना ही युनिक आहे, कारण भरलेलं फागलं किंवा भरलेली कंटोळी हा रेसिपीवर व्हिडिओ अजूनपर्यंत यूट्यूबवर तर मी बघितला नाही आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ आज इकडे शूट करत आहोत. तर आता ते जे मिश्रण मम्मीने घेतलं होतं तर ते आता एकजीव करून घेतलेलं आहे.
तर आपण आता एका पॅनवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि मम्मी आता ही फागलांमध्ये आपण हे भरणार आहे काय?
हा, हे बघ.
अच्छा, आणि ती कोथिंबीर?
कोथिंबीर आतमध्ये घातलेली आहे, ती वरून घालायसाठी.
ओके. ते अशा प्रकारे आपण ते सारण जे तयार केलेलं आहे ना ते फागलांच्या आतमध्ये आपण स्टफ करणार आहोत. तेल गरम झालं आहे. आता तेल गरम झाल्यावर आपल्याला ती अलगद एक एक स्टफ केलेलं फागलं जे आहे ना ते आपल्याला पॅनवर सोडायचं. आता हे आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे, डीप फ्राय करायचं नाही आहे.
नाही शिजवायचं, नेहमी आपण भाजी शिजवतो तशी.
ओके, नेहमी आपण भाजी शिजवतो तशी शॅलो फ्राय आपण करणार, डीप फ्राय करायचं नाही आहे. यामध्ये मम्मी बेसनाची वगैरे पण गरज लागत नाही काय?
नाही नाही, पण आपण बेसन ह्याच्यासाठी घालू शकतो, भजी वगैरे करायचे आहे ना.
ओके ओके,
नंतर पाणी वगैरे घालून कारलं शिजवतो ना किंवा वांगी.
होय.
चांगलं.
तर मम्मी साधारण आता हे आपल्याला किती वेळ शिजवायचे आहेत?
5-10 मिनिटं फक्त.
5-10 मिनटं फक्त. ओके. आता जसे ते पॅनवर गेले आहेत ना तेव्हा ते गुळाचं आणि चिंचाचं एक सुंदर असा सुवास सुटलेला आहे. आणि म्हणजे आता असं झालं आहे की एक ही बेसिकली रेसिपी मम्मी जरा थोडी आंबट गोड सारखी असणार आहे, आंबट गोड तिखट.
हा, येस येस.
तर ही आंबट गोड तिखट हा सारण तयार झालेला आहे. आणि म्हणजे अक्षरशः असं जेव्हा आपण ऐकतो की बाबा चिंच वापरलेलं आहे, गूळ वापरलेला आहे, तेव्हा आपोआप तोंडाला पाणी सुटतं. आणि अशाच प्रकारची काहीतरी गत आता सध्या माझी झालेली आहे. आता पॅनवर सगळी फागलं आता मम्मीने आता इथे भरलेली जी आहेत ना ती घातलेली आहे. आणि साधारण एक 5-7 मिनटं लागणार आहे शिजायला, बरोबर? मम्मी काढताना हाक मारा, नाही तर परत नेहमीसारखी घाई करशील. तर आपण त्याच्यावर आता एक लीड टाकलेलं आहे, झाकण त्याच्यावर ठेवलेलं आहे, म्हणजे ते वाफेवर चांगल्या प्रकारे शिजणार. तर फागलांबाबतचे जे बेनिफिट्स आहेत किंवा आपण म्हणतो ना की फागलं आपण जेव्हा किंवा कंटोळी आपण खाणार तर आपल्या शरीरावर काय काय बेनिफिट्स होणार आहेत, तर त्याबाबत काही तुम्हाला सांगतो. तर ही अशी रानभाजी आहे, अतिशय गुणकारक रानभाजी आहे, ज्याच्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज आहेत. आपले सांधेदुखी वगैरे जे होतात त्याच्यावर एक खूप चांगला उपाय हा आहे फागलाची भाजी खाणे. त्यानंतर आपले स्ट्रेस लेवल्स कमी होतात, आपली इम्युनिटी वाढते, आपल्या स्किनसाठी व आपल्या केसांसाठी खूप जास्त गुणकारक ही भाजी आहे.
वेट लॉससाठीही या भाजीचा आहार केला जातो. तर म्हणजे मी सांगतो ना की ज्या काही आपल्या शरीरासाठी चांगल्या गोष्टी आहेत जे घडू शकतात एक चांगल्या आहाराने, फागलाच्या भाजीमध्ये हे सगळे पोषक तत्व अवेलेबल आहेत. तर त्यामुळेच गावातली माणसं जी आहेत हे पावसाळ्यामध्ये जशी फागलं लागतात तेव्हा किमान 2 ते 3 वेळा तरी फागलाची भाजी वेगवेगळ्या रीतीने तरी का होईना, कधी भाज्या करणार, कधी भरलं फागलं आपण अशी केली तसं करणार, या सगळ्या गोष्टी करून कमीत कमी 3 ते 4 वेळा तरी फागलाचा आहार हा नक्कीच पावसाळ्यामध्ये गावातली माणसं घेतात. तर आता आपल्याला फागलं ती परतायची आहेत. तर मी पॅन उघडलाय. वाह, ही करी ऑटोमॅटिक तयार झाली मम्मी.
नाही, थोडं पाणी टाकावं लागतं ना ते कांदा खोबरं धुतलेल्या प्लेटचं.
ओके ओके okay okay okay. तर अलगद हाताने आपल्याला ते परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजूनी एकसारखे शिजतील. ओके, तर आता ही भाजी आपली तयार झाली असेल बरोबर? उघडून दाखव मग बघूया. वाह, मस्त. जी करी आहे ना ती सगळी लागलेली आहे आपल्या फागलांना, सगळीकडनं कोट झालेलं आहे. आणि वरून आता आपण कोथिंबीर घालूया. तर अशाच प्रकारे भरली फागलं ही तयार झालेली आहेत. आणि आता आपण थोड्या वेळामध्ये ती टेस्ट करूया. चपात्या होत आहेत आणि टेस्ट केल्यानंतरही तुम्हाला एक आपण जसं नेहमी रिव्ह्यू देतो की भाजी कशी झालेली आहे, त्याची चव कशी आहे, तर या सगळ्यांबाबतची माहिती आपण एकदा जेवायला बसलो की तुम्हाला मी देतो. चला, आपण जेवायला घेतलेलं आहे आणि डॅडीनी ऑलरेडी सुरुवात केली आहे. डॅडी, कंटोळीची भाजी कशी झाली आहे?
एक नंबर.
एक नंबर. श्लोक पण आता बाजूला बसलाय जेवायला. श्लोक, कंटोळीची भाजी जरा खाऊन सांग कशी झाली आहे.
ओके. मस्त झाली आहे.
काय तरी अगोदर. तर आपण पण आता खाऊन बघूया की ही भाजी नेमकी कशी झालेली आहे.
माझी पातळ चपाती संपली बघ.
मस्त सुंदर झाली आहे. आणि आपण म्हणतो ना की एक चटपटा, हिंदीमधला शब्द आहे ना, चटपटा टेस्ट आहे त्याला, कारण त्याच्यामध्ये आपण चिंच आणि गूळ वापरलेला आहे आणि त्याचसोबत आपण दाण्याचं कूटही त्याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर एक अशी आंबट गोड आणि आपण मालवणी मसाला वापरला आहे त्यामुळे एक तिखट चवही त्याला आलेली आहे. तर अशी एक आंबट गोड तिखट चवीची ही भाजी आहे. आणि ह्याची गुणकारी तत्व हे मी ऑलरेडी तुम्हाला आधीच सांगितलेले आहेत. तर चला पटकन आता जेवूया आणि जसं मी सांगितलं मला ट्रेनसाठी निघायचं आहे, तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. अपेक्षा आहे ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही नक्कीच ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये फागलं जर तुम्हाला मिळाली तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. अतिशय जबरदस्त अशी लागणारी ही रेसिपी आहे. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो नक्कीच प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन आहात तर आपला चॅनल Gaav Gazali हा सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर अशा छान छान गावातल्या गप्पा गोष्टी आणि गजाल्या आपण नेहमीच तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला मी माझी भाजी आणि चपाती खातो, आपण पुन्हा भेटूया.